मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी 4 पाटी आणि 1बोकड विक्रीसाठी आहे जयंत सातकर गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला हा पहा बोकड, पाठी पुढे पाहूया. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्या समोर पाहू शकता आपण. Full punch face, body structure, length, height, bone size सर्व काही टॉपमध्ये. वय आहे 6 महिने, वजन 30 ते 35 किलोपर्यंत. 6 महिन्याचा आहे, वजन 30 ते 35 किलोपर्यंत. टॉप क्वालिटी बीटल हा बोकड. आणि यानंतर या पहा या 4 पाठी, यांची पण क्वालिटी आपण पाहू शकता एकदम टॉपमध्ये. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. वय 6 महिने, सरासरी वजन 30 ते 35 किलो. या 4 पाठी आणि बोकड, वय 6 महिने, सरासरी वजन 30 ते 35 किलोपर्यंत आहे. गाव राजुरी ममदापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे 9763027644. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.